शिक्षण ही आपल्या समाजाची पायाभरणी आहे आणि गणवेश हा त्या शिक्षणाचा एक छोटा पण महत्त्वाचा भाग. राज्यात दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षात एक राज्य एक गणवेश या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. यानंतर या योजनेची राज्यात चर्चा होती. कधी आशा, कधी गोंधळ आणि आता एक नवं वळण. एक राज्य एक गणवेश हा उपक्रम शालेय शिक्षण विभागाकडून मागे घेतला गेला आहे. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्य सरकारने एक राज्य एक गणवेश योजना गुंडाळत शाळा व्यवस्थापन समितीला गणवेशाचा रंग आणि रचना ठरवण्याचा अधिकार दिला आहे. यामुळे शाळांना स्थानिक पातळीवर स्वायत्तता मिळाली असून गणवेश खरेदीची जबाबदारी देखील त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. राज्यभरातील शाळांमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात गणवेश वितरणाच्या प्रक्रियेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला होता. अनेक विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले नाहीत, जे मिळाले ते निकृष्ट दर्जाचे किंवा अयोग्य मापाचे होते. यामुळे सरकारवर मोठ्या प्रमाणावर टीका झाली. अखेर हा निर्णय मागे घेत पुन्हा जुन्या पद्धतीने शाळांना गणवेश ठरवण्याचा अधिकार देण्यात आला आहे. माजी शालेय शिक्षण मंत्री deepakkesarkar यांच्या कार्यकाळात समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मोफत गणवेश योजनेत बदल करण्यात आला होता. शालेय स्तरावर गणवेश खरेदीची पद्धत मोडीत काढून राज्यस्तरीय खरेदी प्रणाली लागू करण्यात आली होती. मात्र यामुळे मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडाला. विद्यार्थ्यांना वेळेत गणवेश मिळाले नाहीत, शिवाय वितरित गणवेश निकृष्ट प्रतीचे असल्याच्या तक्रारी वाढल्या. परिणामी सरकारने पुन्हा जुन्या प्रणालीला संमती देत शाळा व्यवस्थापन समितीच्या हाती हा निर्णय सोपवण्याचे ठरवले आणि आता गणवेशाचा रंग आणि रचना ठरवण्याचाही अधिकार शाळांना देण्यात आला. राज्य सरकारच्या नव्या निर्णयानुसार केंद्र सरकारच्या समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या निधीसह राज्य सरकारच्या मोफत गणवेश योजनेसाठी मिळणारी रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. शाळांना दोन गणवेश देण्याचा निर्णय कायम राहणार आहे, मात्र त्याचा रंग व रचना शाळा समिती ठरवेल. शाळा व्यवस्थापन समिती गणवेशाचे कापड, शिवणकाम आणि वितरण याची जबाबदारी उचलणार आहे. याशिवाय गणवेशाची गुणवत्ता तपासण्यासाठी स्थानिक शिक्षणाधिकारी आणि गट शिक्षणाधिकारी नियमित निरीक्षण करणार आहेत. आता पाहूया या निर्णयाचं स्वागत का करावं. पहिली गोष्ट, स्थानिक स्वायत्तता. आता शाळांना आपल्या विद्यार्थ्यांच्या गरजा आणि स्थानिक परिस्थितीनुसार गणवेश ठरवण्याचं स्वातंत्र्य मिळालं आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर ग्रामीण भागात सलवार कमीज मुलींसाठी सोयीचं असेल, तर शहरात शर्ट पॅन्ट किंवा स्कर्टला प्राधान्य मिळू शकतं. याचा अर्थ गणवेश हा आता फक्त नियमांचा भाग नसेल, तर शाळेच्या संस्कृतीचं आणि ओळखीचं प्रतिबिंब बनेल.
दुसरी गोष्ट, कार्यक्षमता. आधी गणवेश राज्यस्तरावरून यायचे, त्यामुळे विलंब आणि गोंधळ अटळ होता. पण आता शाळा व्यवस्थापन समितीच खरेदी आणि वाटप करणार आहे. यामुळे गणवेश वेळेवर मिळतील, माप बरोबर असतील आणि पालकांची तक्रार कमी होईल. सरकारने समग्र शिक्षा आणि मोफत गणवेश योजनेची रक्कम थेट शाळेच्या खात्यात जमा करण्याचं ठरवलं आहे. म्हणजे आर्थिक नियंत्रण आणि जबाबदारी शाळांकडे, हा एक मोठा विश्वास आहे. आणि तिसरी गोष्ट, वैविध्य. जिथे स्काउट गाईड आहेत तिथे दुसरा गणवेश त्यांच्या रंगसंगतीनुसार ठरेल. म्हणजे मुलांना त्यांच्या उपक्रमांशी जोडणारा आणि प्रेरणा देणारा गणवेश मिळेल. हे सगळं पाहता हा निर्णय शिक्षण व्यवस्थेत एक नवं पर्व घडवू शकतो असं वाटतंय का? पण थांबा, दुसरी बाजूही तितकीच महत्वाची आहे. या निर्णयाच्या आव्हानांकडे वळूया. पहिला प्रश्न, एकसमानतेचं काय? एक राज्य एक गणवेश योजनेचा मुद्दा हाच होता की सर्व विद्यार्थ्यांमध्ये समानतेची भावना निर्माण व्हावी. पण आता प्रत्येक शाळेचा गणवेश वेगळा असेल तर ही एकता कशी टिकणार? एखाद्या शाळेत चांगला महागडा गणवेश ठरला आणि दुसऱ्या शाळेत गरीब मुलांना तो परवडला नाही तर पुन्हा तोच भेदभाव उफाळून येणार नाही का? हा प्रश्न विचारायलाच हवा. दुसरा मुद्दा, शाळा व्यवस्थापन समितीची तयारी. आता खरेदी, वाटप आणि कापडाचा दर्जा सगळी जबाबदारी समितीवर आहे. पण प्रत्येक शाळेत समिती इतकी सक्षम आहे का? जर अनुभवाचा अभाव असेल किंवा समन्वय नसेल तर कापड निकृष्ट मिळालं, गणवेश वेळेवर तयार झाले नाहीत किंवा वाटपात गोंधळ झाला तर काय होईल? आणि तिसरा मुद्दा, आर्थिक पारदर्शकता आणि पालकांवरील बोजा. सरकार रक्कम देणार आहे, पण ती योग्य वापरली जाईल का याची हमी काय? काही शाळांमध्ये गैरव्यवहार झाले तर कापडाचा दर्जा खराब होईल आणि शेवटी मुलांचं नुकसान होईल. शिवाय प्रत्येक शाळेत वेगळा गणवेश ठरला तर पालकांना दरवर्षी नव्या गणवेशासाठी जास्त खर्च करावा लागेल. हे सगळं विचारात घेतलं तर हा निर्णय खरंच किती व्यवहार्य आहे असा प्रश्न पडतो. शिक्षक आणि पालक संघटनांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. maharashtra राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे कार्याध्यक्ष विजय कोंबे यांनी म्हटलंय की हा निर्णय योग्य असून स्थानिक स्तरावर शाळांना स्वायत्तता मिळाल्याने गणवेश वितरण अधिक प्रभावीपणे होईल. दुसरीकडे महाविकास आघाडीने या योजनेबाबत सरकारवर निशाणा साधला आहे. विरोधकांच्या मते आधी घेतलेला निर्णय चुकीचा होता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान झाले. सरकारला अखेर निर्णय मागे घ्यावा लागलाय असा टोलाही विरोधकांकडून लगावण्यात आला आहे.
एक राज्य एकगणवेश ही संकल्पना योग्य होती की अंमलबजावणीमध्ये त्रुटी होत्या हा चर्चेचा विषय असू शकतो. मात्र आता शाळांना त्यांची स्वतंत्र व्यवस्था ठेवण्याची मुभा मिळाल्याने गणवेश मिळण्याच्या प्रक्रियेत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. आगामी शैक्षणिक वर्षात शाळा व्यवस्थापन समित्या हा बदल कसा अंमलात आणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, तसंच टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.